Sangli Rudrani फाउंडेशनच्या वतीने एकशे पन्नास मुलींच्या नावे कन्यारत्न ठेव पावती देण्यात येणार आहे, अशी माहिती अध्यक्ष रविंद्र शिंदे यांनी दिली. दोन हजार पंधरापासून प्रत्येक वर्षी फाउंडेशनच्या वतीनं पाच वर्ष वय असणाऱ्या मुलींच्या नावे दोन हजार रुपयांची ठेव पावती केली जाते. यावर्षी शं पाचशेचा टप्पा गाठला असून गरीब आणि गरजू कुटुंबातील मुलींच्या नावे केलेल्या पावतीचे वितरण मंगळवारी एकोणीस डिसेंबरला सायंकाळी सहा वाजता चांदणी चौक येथे करण्यात येणार आहे, असं त्यांनी सांगितलं.
सोळाव्या जयंतीनिमित्त रुद्राणी फाउंडेशन SANGLI यांच्या वतीनं कन्यारत्न ठेव योजना दोन हजार पंधरा साली सुरू केली. दोन हजार पंधरापासून दोन हजार एकोणीसपर्यंत दरवर्षी पन्नास गरीब कुटुंबातील मुलींच्या नावावर प्रत्येकी दोन हजार रुपयाची ठेव ठेवण्याचा उपक्रम संस्थेने हाती घेतलेला होता. पंधरा ते एकोणीस दोनशे एकावन्न मुलींच्या नावावर ठेव ठेवली. कोरोनामध्ये दोन वर्ष कार्यक्रम आम्हाला करता आला नाही आणि दोन हजार बावीसला आम्ही एकशे तीन मुलींच्या नावावर ठेव ठेवली. यावर्षी मला सांगायला अभिमान वाटते की संस्थेचे हे दशकपूर्ती वर्ष आहे आणि दशकपूर्ती वर्षाच्या निमित्तानं आम्ही एकशे पंचावन्न मुलींच्या नावावर ठेवपावती ठेवत आहोत. एकशे पंचावन्न मुलींच्या नावावर ठेवपावती ठेवून आम्ही या दशकपूर्ती वर्षानिमित्त आम्ही पाचशेचा टप्पा आम्ही ओलांडलेला आहे. पाचशे नऊ मुलींना आतापर्यंत आम्ही ठेवपावती आम्ही या संस्थेच्या माध्यमातून ठेवलेला आहे. सदरचा कार्यक्रम दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंगळवारी सायंकाळी सहा वाजता चांदणी चौक येथे आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमास माननीय सौ निवेदिता सुधीर पवार, धर्मादाय आयुक्त कोल्हापूर, माननीय सुनील पवार, आयुक्त तथा प्रशासक मनपा, त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे संस्थेवर नितांत प्रेम असलेले माननीय श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, उपाध्यक्ष SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे मुख्य सरकारी वकील माननीय प्रमोद भोकरे, त्याचप्रमाणे इतर मान्यवर पृथ्वीराज बाबा पाटील असतील, पद्माकर जगदाळे सर असतील, त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील वकील मंडळी असतील, हे सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि संस्थेचा हा दशकपूर्ती सोहळा उद्या भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये चांदणी चौक येथे साजरा होत आहे. तर नागरिकांना माझं आव्हान आहे की या सदर कार्यक्रमास आपण उपस्थित राहावं आणि संस्थेच्या कन्यारत्न ठेव योजनेच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.